पिढ्यानपिढ्या गरिबी अनुभवलेल्या मेहतर समाजातील महिलेला विठुराय पावला. मनीषा वाघेला या मेहतर समाजातील महिलेला लागली 21 लाखांची लॉटरी. लॉटरी लागलेल्या मनीषा वाघेला कुटुंब घेणार वृंदावन येथे जाऊन प्रेमानंद महाराजांची भेट. पंढरपुरातील मेहतर समाज शेकडो वर्षापासून मैल उचलण्याचं काम करत होता. सुप्रीम कोर्टाने 1993 साली याला कायद्यानुसार गुन्हा ठरवलं, तरी देखील या समाजाकडून हे काम करून घेतलं जायचं. परंतु सरकारने पावले उचलली आणि मेहतर समाजाची या कामातून सुटका केली. याच मेहतर समाजातील महिलेला अचानक 21 लाखांची लॉटरी लागली आणि साक्षात विठुरायाच पावल्याने मनीषा वाघेला कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झाला. मनीषा वाघेला या मेहतर समाजातील महिलेला, घरगुती काम करणाऱ्या महिलेला गोपाळकृष्ण मंदिराजवळील शोभा लॉटरी सेंटरमधून लॉटरी तिकिटावर चक्क 21 लाख रुपयांची लॉटरी लागली आणि संपूर्ण कष्टकरी मेहतर समाजातील लोकांचा आनंद गगनात मावेनासा झाला.